नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Nishant Patil Editsच्या चॅनलवरती. आणि आज आपण चाललोय, परत एकदा चाललोय कॉलेजला. आणि आज जरा दोन चार एक्स्ट्रा प्रोग्राम आहेत. आता आज आम्ही जाणार पहिला तर कॉलेजला, तिकडून जरा काम आहे, जरा डॉक्युमेंट्स वगैरे घ्यायचे, एल सी वगैरे. आणि नंतर मग आपल्या दुसऱ्या ज्युनियर्सचा, डिप्लोमावाल्या ज्युनियर्सचा Farewell आहे, मग त्यांनी पण जरा बोलवलं, तर तिकडे जरा दहा पंधरा मिनटं जाऊन मजा मस्ती करून येऊ. आणि नंतर संध्याकाळचा पण अजून वेगवेगळे प्लॅन आहेत, तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग्स येत राहतील. तर तुम्हाला ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आपल्या प्रतिष्ठा इथंच पोस्टर लावला होता भाई, वन साईड पोस्टर लावला होता. हे पण पोरं भाई फेअरवेलवालेच पोरं आहेत. रोनित,
काय
College बिलेज जातोस का नाही का आजच आलास वर्षांशी?
काय आहे भाई, काय रेकॉर्ड करून Farewell आहे,
हे काय Farewell आहे का? तेच आलेला फोन, मगाशीच फोन आलता, बोले येते मारते फेरी.
रेकॉर्ड करून काय आला
ब्लॉग बघलंच नाही तुम्ही?
बघ ते बघतोय पुन्हा असं डेली
आई बस काय डेली आता बघू जसा टाइम भेटेल तसा.
I comeback करतोय वाटतं परत.
शंभर टक्के शंभर टक्के. चल भेटू. हे बघा पोरं यांचा Farewell आहे, पोरं फुल तयारी करून आलेत भाई, फुल ब्लेझर वगैरे, टक्सिडो टक्सिडो अँड बिक्सिडो सगळं घेऊन आलेत पोरं. बाईक पार्किंगला तर हे हा भाई मेन टास्क आहे बाईक पार्किंगचा. बाईक पार्किंगला जागा नसते, लय लांब लावायला लागेल. ही बघा आपली आर्यनची सखू, ही आपल्या आर्यनची सखू इथे आर्यनने लावलेलं आहे. तिच्या साईडला आपला भिकू लावू आपण. भाई पेट्रोल संपला भाई, जाताना आठवणीत टाकायला लागेल. One side Aryan sir pickup करायला आलेले आहेत भाई. वन साईड लुक बघा, या शर्टाची भाई लय डिमांड आहे. नमस्कार नमस्कार. या शर्टाची लय डिमांड आहे, याची लिंक पाहिजे पोरांना, भेटेल का? डिस्क्रिप्शनमध्ये टाकू आम्ही. तुम्ही शर्ट शर्टाची लिंक शोधा, आम्हालाच लिंक नाही माहिती भाई. गुगल लेन्सने स्कॅन करून शंभर टक्के शंभर टक्के. ची मजबूत तयारी चालू आहे बघा, पोरं फुल तयारीमध्ये उभे आहेत. आपण आलो भाई, सार्थक भाऊला भेटायला.
हे बघा सार्थक भाऊ, सार्थक भाई. भाई पोरगा रात्री दोन दोन वाजेपर्यंत कामं करतो Farewellचे. कसं आहे? Hi guys, media team O P. हा पोरगा भाई रात्री दोन दोन वाजेपर्यंत कामं करतो. बॅकड्रॉप बॅकड्रॉपचे ग्राफिक्स मागत होता भाई दोन वाजता रात्री. बेकार काम आहे. मग भाई काय झाली तयारी वगैरे पद्धतशीर? झाले बऱ्यापैकी झाले भाई.
काम पच्चीस.
काम पच्चीस के दिल में. लुक बघा भाईचा, ओळखलाच नाही भैया मला.
पहिल्यांदा
मला वाटलं भैया टॉवेल बांधून येशील का डायरेक्ट. भाई फुल ब्लॅकीज, फुल ब्लॅकीज. भेटू भेटू येतो वरती, चल बाय. बघा भाई दमलाय फोटो काढून, बिचारायला एकट्याला पाठवलं इथं. पोरी बघते का काय करते काय माहिती. भाई दिलीप दिलीपने फोटोग्राफी मनावर घेतले. दिलीपला काल नवल बोलला का मोठी लेन्स घेऊन ये पोरींचे फोटो डायरेक्ट क्लोजअप मारायला. ओनली फॉर गर्ल्स भाई, फक्त पोरींचे फोटो काढायला भाई दिलीप येतो. अरे मगाशी मगाशी एक पोरगा विचारत होता की बोलतो भाई फोटो काढलेत ना लगेच बोलतो फोटो सेव्ह. मला बोललो ह्याच्यामध्ये कॅमेरामध्ये व्हॉट्सअप इन्स्टॉल करत इन्स्टॉल झालं ते रजिस्ट्रेशन करून बोललो पाठवतो तुला फोटो. बेकार काम आहे भाई. आता करतोय हा प्लॅस्टिकचं झाड दिला भाई.
प्लास्टिकचं झाड दिला त्यांना.
बोलतो पाणी सेव्ह वॉटर भाई, बोलतो सेव्ह वॉटर. पण नहीं मानेंगे
अब्बा नहीं मानेंगे, अब्बा खरंच नाही मानेंगे.
क्या ही बोले भाई. मस्त आमचा प्लॅन झालेला.
आपला कॅमेरा येतोय ना आता बच्ची.
दिलीप दिलीप O P Dilip O P in the chat. फक्त मुलींचे फोटो काढणारा मुलगा बघा.
दिलीप फक्त मुलींचेच काढतो.
ओनली फॉर
घुमा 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 घुमा.
बाकी अपने
हा my oh my God.
यही चाहिए अपने को और कुछ नहीं लाइक.
Dilip photography कॉन्टॅक्ट डीएम करा, डीएम करा दिलीपला.
Dilip को मकसद याद है उसका,
दिलीप को मकसद.
दिलीप को मकसद याद है उसका.
<laughs> चला तर Farewellला सुरू होत आहे. गणपती बाप्पा मोरया.
बची ब्लॉग सुरू आहे.
भाई भाई पोलीस आता थांबा.
दिलीपच्या कॅमेऱ्यामध्ये फक्त भाई पोरींचे फोटो
पोरींचे फोटो फक्त, Only girls.
फक्त only for girls.
Ma'am भी हा मॅम आहे.
हाँ, चले कोई ना.
शंभर टक्के. दिलीप दिलीप इथं मागा मागासं फिर, इथं क्यू आर कोड लावू डायरेक्ट. क्यू आर कोड केल्यावरती स्कॅनमध्ये टाकू. D M me for photos. आहात the Logade the boy. Look बघा, लुक बघा भाईचा एकदम किलर, वेस्ट साईड किलर. काय बोलतो भाई, कसं आहे?
एकदम सरस.
एकदम सरस. आम्ही कांचो.
मी कांचो.
तर संकेत सरांसोबत Yash Mhatre fitness आलेले आहेत आपल्या कॉलेजमध्ये, एंट्री झाले. बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर सर भेटतात. Sir big fan sir.
Yash Mhatre fitness O P O P subscribe subscribe करा आणि फॉलो करा. सबस्क्राईब.
व्हिडिओ टाकू नको, लफडा होईल हो, लफडा व्लॉग होईल. चालेल का? झाला
आता टाक, it's now official bro.
तू बघ ऑफिशियल.
नमस्कार मित्रांनो, मित्रांनो नमस् आईच्या गावात एवढे सगळे लोक आलेत. नमस्कार नमस्कार नमस्कार. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बिलेटेड.
हा, ते Birthday Party देणार आहेत. एक, दोन, तीन.
शंभर टक्के हॅपी Birthday बिलेटेड.
नित्या, प्राची, चालू आहे.
शंभर टक्के. चालू आहे ना?
सांगायचं.
चालू आहे, चालू आहे भाई. निक्या, मग याचा डोका कधी फोडायचा?
तू बोलतेस म्हणून नाही पडत.
डोकं फोडायला बोलायचं भाई. गुबगुबीत झालाय बघ, केंड्या मासा वाटतं एकदम प्रॉपर.
तो गाईज, आता आम्ही चाललोय रील काढायला. आज आम्ही वन शॉट देणार आहोत आणि नंतर आपलं काय कॉन्व्होकेशन आहे तेव्हा आम्ही दुसरा शॉट देणार आहोत. तर पाहायला बघू नका, काय विसरू नका.
ओके, पाहायला बघू नका, पाहायला बघू नका, पाहायला बघू नका आणि बघायला विसरू नका.
आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नक्कीच नक्कीच.
प्लीज निशांत पाटील एडिट्सला व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक खूप छान व्लॉग्स बनवतो तो.
ओके, आणि सेव्ह पण करा. धन्यवाद.
त्याचे फॉलोअर्स वाढवा, तो डिझर्व करतो.
ओके, धन्यवाद धन्यवाद. मंडळ आभारी आहे.
ही वॅक थुकलाय काका, थुकलाय हो त्याच्यावर.
ई अनकट.
असं असं पॉझिटिव्ह.
ही हिला माहिती नाही भाई मी ब्लॉग करतोय.
अरे ते ना आता आता
सो सो इथे मोठा
शंभर टक्के शंभर टक्के. तो इथे
खूप मोठ्या प्रकारचा इन्सल्ट झालेला आहे निशांत पाटीलचा.
खूपच इन्सर्ट होतोय माझा, इन्सर्ट होतोय खूप जास्त insert होतोय.
Insult,
इन्सर्ट ना, insert तेच बोललो मी.
insult, sult, S U L T,
Insert salt insult
insult,
With spelling
insert.
you are on the
सांगते तो insult.
काय काय
विथ स्पेलिंग सांगते इन्सल्ट म्हणजे दा- दाखवते किती इन्सल्ट केले तिने.
इन्सर्ट इन्सर्ट करू.
S fire living by inspire.
Very nice. हे काय? In case of fire do not use elevator. मग स्टेअर्स का दाखवलेत?
Use.
अच्छा, यूज स्टेअर्स.
यूज
मग इकडे असा बाण दाखवायला पाहिजे होता, इन केस ऑफ फायर, आणि एलिव्हेटर पण पाहिजे होता मग इथं. अच्छा,
हा, तिथे आपण पेनच पे
हा, दाखवलं हे ऍक्च्युली दाखवलं पाहिजे काय वापरायचं नाही.
जास्त काम करून निशांत पाटीलच्या डोक्यावर
ज्याला वाचता नाही येते
आता मला आता निशांत पाटीलला माहित नाही एलिव्हेटर काय, मग त्यांनी काय करायचं?
परिणाम झालेला आहे.
तो घुसला लिफ्ट मध्ये.
तेच कर.
एलिव्हेटरला मराठीत काय बोलतात सांग?
हा.
एलिव्हेटरला मराठीत काय बोलतात?
थांब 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 थांब, मला माहिती आहे, थांब, मला माहिती
लिफ्ट.
वर खाली करायचं यंत्र,
नाही.
वाह वाह, कौन है ये लोग, कहाँ
लिफ्ट इंग्लिश आहे यार.
वर वर खाली करायचं यंत्र.
से आते ये लोग? लिफ्टला काय बोलतात मराठीमध्ये तुम्ही सांगू शकता?
हा, मला माहित होतं पण आता माझं लक्षात नाही माझ्या.
बुद्धी भ्रष्ट झाले थोडी. तुम्ही सांगू शकता का लिफ्टला काय बोलतात?
We are out of the syllabus.
मला वाटलं मी बोलो, मला वाटलं एवढा मोठा शब्द आहे.
We are we are out of
तुम्ही लिफ्ट एलिव्हेटरला काय बोलतात?
मी गुगल करते तिथे.
एलिव्हेटरला काय बोलतात?
नाही यार, लिफ्ट नाही बोलत.
गुगल सांगतो लिफ्ट. मी लिफ्ट बोलली, मी लिफ्ट बोलली.
दाखव दाखव काय दाखवते? एलिव्हेटर दाखव.
लिफ्ट.
हिंदी हिंदीत बघ, हिंदीत बघ.
एलिव्हेटरला मराठीमध्ये लिफ्ट बोलतात. वा भाई वा, वा भाई. एलिव्हेटरला मराठीत बोलतात.
एलिव्हेटरला मराठीत हिंदी, उद्वाहक बोलतात. उद्वाहक, उद्वाहक.
काय बोलतात?
बोझ उठाने की कल उठाने वाला मनुष्य.
ई ई बोझ उठाने वाला मनुष्य lift.
I have proof it's college उद्वाहक आणि वर चढणारा पण बोलतात.
बरोबर बरोबर, शंभर टक्के निक्या जिंकत आहे, निक्या जिंकत आहे.
वर शंभर रुपये.
एकशे अकरा रुपयाची प- पोच पावती चेंबूरला पोस्टाने पोचवण्यात येणार आहे निक्यासाठी.
So guys, you can go for the thank you thank you. Address and Google Pay number.
हे बघा, Position घेऊन उभे आहेत.
आता फ्रेम बसवून दे ना.
शंभर टक्के.
लिफ्ट वाजेलो.
संकेत दादांचा फॅन बेस बघा भाई, स्ट्रॉंग. आणि समीप सर आलेले आहेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
काय ब्लॉगिंग बिगिंग चालू केली वाटतं?
शंभर टक्के, शंभर टक्के भाई. तू कधी आला? आत्ता आलाय का?
बस लेट झाली रे.
महाडवरून का?
पाली.
पालीवर ना? पाली वाया Khopoli.
खोपोली. Khopoli Danphata, दानफाटावर रिक्षा.
Okay, nice nice. काय फोटो काढू?
अरे यार, निसर्ग काढ.
चल ठीक आहे. बघा भाई, वन साइड प्रॅक्टिस चालली भाई. D I D dance India dance. आणि बघा बिचारी पोरं बॅगा बिगा घेऊन बसलेत. तोंड बघा भाई. किती टेक झाले रे? पंचवीस का
सव्वीसावा चालू.
सव्वीसावा चालू आहे भाई. अवस्था बिकट एकदम. तरी यांची काय रील अजून शूट नाही होत. झाली का? झाली झाली, फायनली झाली भाई. We won Mister Stark, we won.
थांब थांब, आधी बघू दे, चेक करू दे.
पहिलं चेक करू दे. थर्ड अंपायर रिव्ह्यू चालू आहे, रिव्ह्यू चालू आहे, रिव्ह्यू चालू आहे, रिव्ह्यू चालू आहे.
आपल्या लायन्स ना लाय हात
मी सेजल मिस्टेक करते.
आपले हात ना
जाऊ दे, बास बास, चला.
It's wrap, it's wrap.
जितना हुआ उतना. उलट प्रॅक्टिस चांगली केलेली, रील चांगली येत नाहीये.
B T S वाले झाले, बी टी एस वाले गेले तिकडं. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो कॉलेजवरनं, तर जाऊ साई कृपा ढाब्याला आणि मग तिथे Birthday सेलिब्रेशन वगैरे करून मग आपण जेवणार वगैरे आणि नंतर मग जाणार घरी. घरी म्हणजे हे आर्यन वगैरे लोकांना आहे ना, त्यांना घेऊन जाणार आपण. ठीक आहे, चला. आकाशी चंद्र चांदण्या सोडून मी काणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना जरा जीवना.
चालू आहे चालू आहे,
रो- रोजा चालू आहे ना?
बॅग लेके दो बजे हॉटेल पहुंच जाना.
मकसद याद रखना भाईजान.
सब याद रखना भाईजान,
चला, मकसद याद रखना.
चला
हमें जन्नत ही मिलेगी.
चला, बाय बाय बाय.
बाय बाय बाय. चलो हे बघा मित्रांनो, इथे आपली पिंक ज्यूस गँग ज्यूस प्यायला येते. इथला स्ट्रॉबेरी ज्यूस एकदम एक नंबर आहे, बेस्ट आहे भाई.
ऍपल पण
परत सांग आता बघू पाठ आहे का?
मँगो दोन, एक वॉटरमेलन, एक पायनॅपल, एक रोज, ऍपल आणि ग्रेप्स.
हां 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 बस बरोबर आहेत, पक्का पक्का.
बस. सिलेबस कधी एवढा पाठ झाला नाही, हे पाठ झाला.
आणि कोणाला चुकीचा आला मग, वेगळा आला मग
मर्डर. नाही होणार, शंभर टक्के नाही होणार.
मर्डर गेम भाई. भाई इथं या कुठं गेला नाव? हा बघा the juice box भाई, one side one side juice भेटतोय. स्ट्रॉबेरी ज्यूस प्यायला खास आहे इथं भाई.
शंभर टक्के.
मित्रांनो दादाने आपल्याला सबस्क्राईब केलंय, धन्यवाद धन्यवाद.
परत या नक्की.
नक्की नक्की, एकदम भारी टेस्ट होती.
Thank you.
नाव बघून ठेवा, the juice box इथं आपला पिल्ले कॉलेजच्या लेफ्ट साईडला आहे, तर नक्की व्हिजिट करा. चला बाय बाय. घे लवकर फिरव सर. बघा पोरं पलवायची व्हॅन बाई. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आपल्याला आपल्याला शिव मंदिर आहे आणि अजून आपला बराच प्रवास बाकी आहे. भरपूर जास्त ऊन आहे भाई, थकलोय मी थकलोय. असं वाटतंय कधी कधी जाईल हॉटेलला, पहिला पाणी पिल भाई, पाणी पिऊन पहिला पोट भरून घेईल. भले जेवायला नाही भेटला तरी चालेल, पण पाणी पिल भाई. हे बघा गणपती बाप्पाची मूर्ती, गणपती बाप्पा मोरया. आणि हे आपल्या कॉलेजचा फार्म हाऊस, प्रणव फार्म्स. इकडे आपण युफोरियाच्या आफ्टर Party ला येतो, दरवर्षी येतो. आणि मस्त आहे फार्म हाऊस, एकदम प्रॉपर आहे. बघा रस्त्याची पण कामं चालू आहेत अजून, कामं अजून झाली नाही, ते पूर्ण खडबड खडबडीत रस्ता आहे. बघा हा इथला हायवे किंग रेस्टॉरंट, आपण होलीला आलो होतो तो हॉटेल आहे. निक्या वन साइड गाडी टाकतो भाई, प्रो प्लेअर झाला निक्या. निक्या एकदम वन साइड रात करून येऊन काच करून निघून गेला. मित्रांनो आपण आलेलो आहोत साई कृपा हॉटेलला.
जाम भूक लागले कधीपासून, आम्ही किती मेहनत करतोय, एल सी साठी उभे राहिलो, नंतर परत रील्सची प्रॅक्टिस आणि मग नंतर रील्स. बापरे जाम थकलोय बाबा.
खूपच खूपच कष्ट केले. मला वाटते सहा महिन्यात जेवढे कष्ट नसतील केले तेवढे एका दिवसात केले.
वाजले बघा किती.
अभ्यासाला पण एवढे कष्ट नसतील केले.
या टाइमला कोण जेवतो?
मग विधी, आज काय खायचं स्पेशल?
आज ना माझ्या तोंडाला पाणी सुटले, बापरे. चिकन तंदुरी मागवले, चिकन लॉलीपॉप आणि अजून काय मागवलं? चिकन क्रिस्पी मागवले. प्रॉन्स तवा फ्राय खायचा होता, पण मी म्हणले जाऊ दे, कशाला उगाच जास्त.
ठीक आहे.
Limit.
आणि व्हेज निक्या, आपलं व्हेजचं काय आहे? अं, ते काय होतं, तुमचे आयटम्स काय होते नॉनव्हेजचे?
चिकन लॉलीपॉप, चिकन क्रिस्पी आणि
आपलं पनीर लॉलीपॉप.
पनीर लॉलीपॉप नावाची गोष्ट तुम्हाला फक्त मसाला पापड ते नावाची गोष्ट आहे, व्हेज वाले ऑर्डर करा.
हे बघा, हे बघा मित्रांनो, थांबा, हे बघा मित्रांनो, हा नो फक्त हा फक्त दाखवतोय हा व्हेज खाणार आहे, पण हा नॉन व्हेज खाणार.
पनीरचे मला कुठलेही पदार्थ आवडतात. नाही मित्रांनो, मी व्हेज खाणार आहे.
मी व्हेज खाणार आहे. मी एक मसाला पापड मागवला, बाकी व्हेज मध्ये काही ऑर्डर पण दिलेली नाही.
तुम्ही या इकडे बघायला.
व्हेज मध्ये आम्ही आम्ही व्हेज पनीर अं, नाही सॉरी, पनीर अं, कोल्हापुरी, पनीर लॉलीपॉप, पनीर झिंगा मिंगा सगळं खाणार आहोत आम्ही एकदम पनीर.
कोल्हापुरी पनीर फ्राय.
कुणाल व्हेज ना?
आता इथे ह्या हॉटेल
मी व्हेज ना?
अरे पनीर झिंगा ना, पनीर वेगळा आणि झिंगा वेगळा.
ह्या नाही नाही थांब, ह्या हॉटेलची स्पेशालिटी काय माहितीये?
अच्छा अच्छा
हे लोक आहेत ना पापलेट सारखी चिकन सारखी बनणारे पनीर पासून डिश बनवून देत.
हो.
हा, पण ते पनीर असतं.
दिसते ती चिकन सारखी, पण ती असते पनीरची.
हा बरोबर, मी तेच आज तेच खाणार. उपवास आहे आपला आज.
तुझ्यासाठी ते ऑर्डर केलंय मी आपल्यासाठी.
शंभर टक्के, शंभर टक्के.
ते दिसतं का तू ह्या लोकांना दिसेल चिकनचा
तो नॉन तो नॉनव्हेज हात
चिकन
पीस म्हणून,
आता.
सारखा दिसेल, पण ते आतमध्ये पनीर भरलेलं असेल, असं वरतून चिकन सारखं असं क्रिस्पी लेअर येईल.
पण ते पनीरने बनलेलं आहे. शेप देतात. ते काय लोक आहेत, जनावरांना मारून खातात.
पाणी दे ना सेजल.
हा ना, जनावरांना तुम्ही मारून खाता का?
जनावरांना मारून खातात, कसं यांना
ए ए तू तू
शनिवार असल्यावर माणसं बघा.
काय बोलायचं आता?
ए एक मिनिट, तू गप्प बस, तू मटण
आता हे आता या सहा जणांनी मिळून दोन कोंबड्या तर मारल्या असतील.
शंभर टक्के.
त्या दोन कोंबड्यांना जगायचा हक्क नव्हता.
बिचारे कोंबड्या, कोंबडे बिचारे मरताना कसे रडत असतील ना, त्या अश्रू टपक.
हा, आम्हाला काहीच भेटलं नाही, जाऊ दे.
हा ना, काय बोलणार आता.
नंतर जास्त प्रायव्हेट होऊन जाईल.
मग सोडतोय ना तो नॉनव्हेज आजपासून.
आजपासून तुम्ही दोघं व्हेजिटेरियन ना
ए ए खोटारड्या.
आम्ही
पूर्ण?
मी तर प्युअर व्हेज आहे भाई, एकदम प्युअर पनीरचे पनीरचे पदार्थ खाणार.
व्हेजिटेरियन आहे प्युअर. मी पण मी पण प्युअर व्हेजिटेरियन.
चिंबोरा असतो ना चिंबोरा, तसा पनीरचा पण बनतो ते असतं भाई.
मी तर भाई लहानपणापासून नॉनव्हेज खाल्लं नाही, मी पनीरच खातोय.
चिंबोरा पण पनीरचं असतं.
तोंड तोंड तुझ्या हाताने
तोंड बघ हर्षद तुझं.
नाही नाही, ओनली व्हेज. हा उपवासवाला माणूस आहे.
उपवास पण पकडतो.
हा बारा सोमवार, तो सोळा सोमवार, आणि ही ही किती सोमवार?
चतुर्थी. हा काय
विधी
हा बारा सोमवार, तो सोळा सोमवार, आणि तू
विधी
ती एकच सोमवार पकडू तेव्हा झाला बाई.
ए विधी, खरंच उपवास पकडला?
किती दिवसांनी पहिल्यांदा संकष्टी पकडलेली आता.
बाप रे, विधी संकष्टी पकडलेली.
साडेआठ वाजता. हो आणि मी
अरे पण साडेनऊ वाजता सोडायचा होता.
आणि सर
नाही एवढी
हा कुणाल, ए निशांत, माझं एकच म्हणणं आहे, एवढी पापा करून एक उपवास करून काय होत नाही. माझ्यासारखं व्हेजिटेरियन ना आपल्यासारखं.
हा हा शंभर टक्के, शंभर टक्के.
त्याला टाका खालती, त्याला खालती टाका आता.
ए तुम्ही या ना तिकडं.
नाही ना, हे बघ समोर दिसतंय.
ए व्हिडिओ काढ ना यांची, पण ते दिसतायत का?
हे बघ तिकडे पण चालू आहे. हा बऱ्यापैकी दिसतंय.
Happy birthday.
Happy birthday
सर्व एकमेकांना एकमेकांना कशाला.
Prachi Sejal Nikya, happy birthday.
Sehgal,
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फोन पडला असता भाई.
मला मी नंतर
मी नाही पाडणार.
ओ येस,
डायबिटीस.
केक प्युअर व्हेज आहे. नाही, इथं ठेव ना. हा बघा, हा कॅमेरामॅन भाई, हा अख्खा हेल्मेट सगळं शूट करतो डायरेक्ट वन साइड. आवऱ्यावरनं खास मागवलंय. विधी एकदम डाएट डाएट कॉन्शियस आहे विधी. Keto diet, keto.
Green tea पिते ती आता.
ही काय बोलतो ते कलर असतो बघ पापड्यान टाकाचा, तो पाण्यात टाकून नाही ना.
ए ए, तसा नाही पीत, चल तसा नाही पीत. दुसरा हात
शंभर टक्के.
चिली मंचुरियन रहता है.
मित्रांनो, आमचं खाऊन झालं इकडे, फुल पोटभर जेवलंय. आता जातो घरी. घरी म्हणजे आता हे आर्यन वगैरे येणार आहे, ते खारपाड्याला भेटतील. अं, तिकडून आम्ही जाऊ घरी, फ्रेश वगैरे होऊ आणि तिकडून पिरवाडीला जाऊ. चला काय मग आज कसं वाटतं भेटून? मला खूप असं आनंद झालं, ते डोळ्यात ना अश्रू आले, खूप बरं वाटलं मला.
एक नंबर. नाही. हा, लवकरच सहा तारखेला.
भेटू लवकरच भेटू. चला, सहा तारखेला शंभर टक्के. Bye bye. बिचारी सगळे आम्ही फोटो काढतो. हिने हेल्मेट पण धरलाय, बॅग पण घेतली. बॅग दाखव कसली वजन आहे. ही बघा बॅग आणि पिशवी, parcel सगळा घेऊन आले.
ही bag plus parcel plus हेल्मेट.
प्राचीसाठी लाईक करा भाई, लाईक करा.
Please do it.
चला, bye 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 bye.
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 चला मित्रांनो, बाय बाय.
सहा
तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सहा तारखेला मी हे बघ कॉन्व्होकेशनला येणार.
बाय.
के कहने लगे मोसे बब्बा कहाँ गो चिलम तमाकू को डब्बा।